अनेक पालकांचा हा एक कॉमन प्रश्न असतो की सर, माझ्या मुलाला वाचता येतं, तो थोडंफार बोलतोही, कारण तो कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जातो आहे, त्याला तो लिहू पण शकतो, पण लिहिताना त्याच्या स्पेलिंग मिस्टेक फार होतात. सो जर याच्याशी तुम्ही रिलेट करू शकत असाल, म्हणजे तुम्हाला असं वाटतं, येस सर, हाच प्रॉब्लेम माझ्यासुद्धा मुलाचा आहे, तर आजपासून तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे, कारण स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच आपण सुरू करतो आहे. ही पहिलीच बॅच आहे आणि एक अशी बॅच जी मला वाटतं पालकांच्या मागणीमधून तयार झालेली आहे. कारण 2-2.5 वर्ष रीडिंग, रायटिंग, स्पीकिंग या बॅचेस घेत असताना बऱ्याच पालकांना असा अनुभव आला की सर, तुमच्याकडे रीडिंगची बॅच लावल्यानंतर एका महिन्यात तर आमची मुलं आत्ता वाचायला लागलेली आहेत, पण आता त्यांना वाचता येत आहे, पण वाचल्यानंतर त्यांना स्पेलिंग मिस्टेक त्यांच्या होत आहेत. सो स्पेलिंग मिस्टेक कशा इम्प्रूव्ह करता येतील, तर त्याच्यासाठीची स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच आहे, जी 8 जुलै, 8 जुलैपासून सुरू होते. म्हणजे इथून साधारणतः आठवड्याभरामध्ये ही बॅच सुरू होणार आहे आणि त्याचं ॲडमिशन सुरू आहे. मात्र ह्या बॅचचं टायमिंग, जी पहिलीच बॅच आहे, हिचं टायमिंग 4:30 ते 5:30 संध्याकाळी आहे. मला माहिती आहे हे जे टायमिंग आहे which is not suitable for so many student, कारण बरेचसे मुलं 5 नंतर शाळेतून येतात. पण ही माझी पहिली बॅच आहे आणि संध्याकाळच्या सगळे टायमिंग्ज आहेत ते माझे इतर क्लासेससाठी फिक्स असल्यामुळे रीडिंग, रायटिंग, स्पीकिंग सध्या तरी आपल्याकडे तो वेळ नाही आहे. बट जर तुम्हाला हे टायमिंग सुटेबल वाटत नसेल तरी जरूर तुम्ही कमेंट्स म्हणजे रिप्लाय करा मला व्हॉट्सॲपमधून. आणि तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल स्पेलिंगसाठी, स्पेलिंग फॉर्मेशन, तसं सांगा. आपण एक सकाळची बॅच किंवा जर संध्याकाळी शक्य झाली तर पुढे एखादी बॅच आपण तयार करू. पण सध्या हे टायमिंग आहे जे आता पुढची बॅच सुरू होते 8 जुलैपासून. सो हे जे टायमिंग आहे ते ज्यांना ज्यांना सुटेबल आहे ते मला कॉन्टॅक्ट करू शकतील. ह्या कोर्सची फीज 1,500 आहे आणि जो ड्युरेशन आहे तो 35 डेजचा आहे. आत्ता मी हा दावा करत नाही आहे की स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच लावल्यानंतर तुमच्या मुलांच्या स्पेलिंग मिस्टेक होणारच नाहीत किंवा त्यानंतर त्यांना सगळ्या स्पेलिंग बनवता येतील. एक लक्षात घ्या, स्पेलिंग बनवणं म्हणजे खास करून इंग्रजी भाषेमध्ये, इंग्रजी भाषा ही मराठी भाषेसारखी नाही आहे की मराठी भाषेमध्ये फक्त तुम्ही व्यंजन आणि स्वर शिकवलेत की मुलं लिहायला शिकतील आणि अचूक शिकतील, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नसतो. पण इंग्रजी भाषेमध्ये स्पेलिंग 100% बनवता येणार नाही. बट ज्या ठिकाणी मुलं फक्त 15 ते 20%च स्पेलिंग पाठांतर करू शकतात, स्पेलिंग फॉर्मेशनच्या बॅचमधून तुमच्या मुलांचे 80% स्पेलिंग्स तयार होऊ शकतील, ते तयार करू शकतील. 20% हा पाठांतराचा भाग आहे, अंडरस्टँडिंगचा भाग आहे, जो मुलं करायला सुरुवात करतील. बट येस, स्पेलिंग फॉर्मेशनच्या या बॅचमधून आपला हाच प्रयत्न आहे की त्यांना डे टू डे लाईफमध्ये, त्यांच्या स्कूल गोईंग लाईफमध्ये जेव्हा काही शब्द लिहायचे असतात, जे बेसिक शब्दसुद्धा त्यांना लिहिता येत नाहीत, सो या कोर्समधून मी त्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगणार आहे. याच्यामध्ये ऑफकोर्स शिकवणं तर आहेच, पण त्याच्यासोबत दर दिवशी एक पॅरेग्राफ दिला जाईल, त्याच्यावर डिक्टेशन्स म्हणजे ते वाचन करून त्या स्पेलिंगला मेमराईज करून ती स्पेलिंग लिहिणं. पण माझा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रयत्न हा राहील की मुलं स्वतः स्पेलिंग बनवतील आणि बनवत असताना जेव्हा ते पाठांतर करायला लागतील त्यावेळी ती गोष्ट त्यांना आवडीची होईल असं मला वाटतं आहे. सो जर तुम्ही इच्छुक असाल स्पेलिंग फॉर्मेशन बॅचसाठी तर मी कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे. याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. 7972737670 याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा आणि स्पेलिंग फॉर्मेशन बॅचसाठी ॲडमिशन हवं आहे असं तुम्ही सांगू शकता. पुढच्या बॅचमध्ये जी 8 जुलैपासून सुरू होते ते त्या बॅचमध्ये तुम्हाला ॲडमिशन दिलं जाईल. याच्यासोबतच जर तुम्ही reading, writing, speaking, basic maths अशा कुठल्याही कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ इच्छित आहे तरीसुद्धा तुम्ही याच नंबरवर मला तसं सांगू शकता. पुढचे बॅचेस तयार आहेत, ग्रुप तयार होत असतात. 2 महिने अगोदरच एखादा ग्रुप, व्हॉट्सॲप ग्रुप आपला तयार असतो, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल आणि त्यानंतर ॲक्च्युअल ॲडमिशन्स प्रोसेस त्या ग्रुपवरच सुरू होते. सो I hope यावेळी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि स्पेलिंग फॉर्मेशन्स किंवा स्पेलिंग मिस्टेक हा जर तुमचा प्रॉब्लेम किंवा तुम्ही जर विद्यार्थी असेल तर तुमचा प्रॉब्लेम आणि जर तुमचा पाल्यांचा हा प्रॉब्लेम असेल तर जरूर या बॅचमध्ये ॲडमिशन घ्या. धन्यवाद.